नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त पिकांची पंचनामे सुरू होणार, तहसीलदारांकडून आदेश, सत्यशोधक शेतकरी सभेची मागणी मान्य. नंदुरबार प्रतिनिधी Lokseva News चोवीस तास. नंदुरबार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आज तहसीलदार माननीय प्रदीप पवार यांच्या दालनात सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा करून तातडीने पंचनामे सुरू करण्याची मागणी केली. या चर्चेनंतर तहसीलदारांनी उद्यापासून पंचनामे सुरू करण्याचे आदेश कृषी अधिकाऱ्यांना दिले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बैठकीत कृषी अधिकारी, बीडीओ, बांधकाम विभाग, वीज वितरण अधिकारी, वन विभाग, आदिवासी विकास विभाग यांसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी चर्चेत सांगितले की पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पीक अतिवृष्टीमुळे पूर्णपणे नष्ट झाले असून उरलेले उत्पादनही गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक आणि मानसिक तणावाखाली आहेत. शासनाने तातडीने मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली. सत्यशोधक शेतकरी सभेच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: नंदुरबार जिल्हा सरसकट दुष्काळग्रस्त घोषित करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. वनहक्क दावे असलेल्या आदिवासींच्या जमिनींची स्थळ पाहणी व जी पी एस मोजणी करावी. सतरा पैसा सवर्ण कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी. कुसुम सोलर, पीएम किसान आणि मागेल त्याला सोलर योजनेत वनहक्क दावेदारांचा समावेश करावा. शबरी घरकुल योजनेतून वगळलेल्या लाभार्थ्यांना प्राधान्याने लाभ द्यावा. बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत मंजूर विहिरींचे अनुदान तातडीने द्यावे. आदिवासींच्या जमिनीतील बेकायदेशीर कंपन्यांची घुसखोरी थांबवावी आणि पेसा कायदा प्रभावीपणे लागू करावा. आदिवासी वनहक्क दावेदारांना तातडीने फार्म एड देण्यात यावी. या बैठकीत एकूण त्रेपन्न मागण्यांवर चर्चा झाली. प्रशासनाने काही तातडीच्या मागण्यांवर लेखी आश्वासन दिले असून दहा दिवसांत अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सत्यशोधक शेतकरी सभेने दिला आहे. बैठकीस कॉम्रेड आरटी गावित, करणसिंग कोकणी, लीलाताई वळवी, जबानाताई ठाकरे, विक्रम गावित, मोहनर वळवी, रामदास गावित, सेल्या गावित, दिवाणजी नाईक, उत्तम गावित, रवी गावित, गोबजी होते. Lokseva News चोवीस तास प्रतिनिधी, नंदुरबार.
सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने गेल्या एकोणतीस तारखेला नंदुरबार या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु एकशे चौवेचाळीस कलमच्या आणि ज्या नंदुरबारमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी विनंती केली होती की मोर्चा रद्द करून शिष्टमंडळ आपण चर्चा करू. त्यानुसार आज माननीय तहसीलदार साहेब, बी डी ओ आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी, वीज वितरण अधिकारी, मेडाचे अधिकारी, बांधकाम विभागचे अधिकारी आणि वन खात्याचे अधिकारी संबंधित सर्व अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या चर्चेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि जे काही पन्नास दहा पंधरा टक्के ज्या काही मका आला असेल, भात आला असेल, त्या आता जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ते पीक सुद्धा वाया गेलेलं आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भर भरपाई ही देण्यात यावी आणि आमची मागणी आहे की सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी या पद पद्धतीने मदत देण्यात यावी. याबाबत चर्चा करण्यात आली. तहसीलदार साहेबांनी लगेच पत्र केलेले नंदुरबार जिल्हा नवापूर तालु आपले या नंदुरबार तालुक्यामध्ये लगेच उद्यापासून पंचनामे करण्यास सुरुवात होणार आहे. तसंच आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी हे दोन हजार तेवीसमध्ये नंदुरबार ते नंदुरबार या ठिकाणी आपलं न नवापूर ते नंदुरबार ते मुंबई पाईप बिडार महामोर्चा करण्यात आला होता. या मोर्चामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिलं होतं त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी ही होत नव्हती. त्या बाबतीत ती चर्चा करण्यात आली. त्याच्यात सुद्धा जी पी एस मोजणी असेल, तळ पाणी असेल हे करण्यात येणार येणार आहे. त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जे काही बिरसा मुंडा योजनेअंतर्गत विहिरी मंजूर आहेत त्यांचे काम झालेलं आहे, बांधकाम सुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचे बिल अनुदान हे पाच सहा महिन्याहून सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. त्या.